नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखी एका मनोरंजन व्हिडिओमध्ये. आज आपण त्र्यंबकेश्वर या देवस्थानाबद्दल माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्रातील धार्मिक पर्यटन स्थळ आहे. मित्रांनो, हिंदू धर्मानुसार शिवलिंग ज्या 12 ज्योतिर्लिंगामध्ये स्वतः प्रकट झाले अशा शिवलिंगाची ज्योतिर्लिंग रूपात पूजा केली जाते. संपूर्ण भारत देशात एकूण 12 ज्योतिर्लिंग आहेत. या 12 ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रात 5 ज्योतिर्लिंग आहेत. महाराष्ट्रात त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग नाशिक जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर आहे. नाशिक जवळील पंचवटी या ठिकाणाहून 30 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. ब्रह्मगिरी पर्वताच्या कुशीत वसलेले हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. भारतातील प्राचीन तीर्थक्षेत्रामध्ये ज्याची गणना केली जाते. हे ठिकाण कुंभमेळ्याच्या 4 पवित्र तीर्थस्थानापैकी एक असलेले याला ऐतिहासिक बोल किल्ला असे सुद्धा म्हणतात. हे मंदिर काळ्या शिलाखंडाने बांधलेले आहे. आतमध्ये 3 लहान शिवलिंग आहेत. या 3 शिवलिंगाला ब्रह्मा, विष्णू आणि शिव याचे प्रतीक मानले जाते. ब्रह्मगिरी पर्वताला जाण्यासाठी 700 रुंद पायऱ्या आहेत. या शिखराच्या उंचावरून गोमती गोदावरीचे दर्शन होते. या ज्योतिर्लिंगाचे मोठे वैशिष्ट्य म्हणजे भगवान शिवाला विराजमान आहे. हे शिवाला समर्पित असल्यामुळे या ठिकाणी शिवरात्रीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्र्यंबकेश्वर हे मंदिर नाशिक पासून किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. पुण्यापासून हे ठिकाण 340 किलोमीटर तर मुंबईपासून 217 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. या व्यतिरिक्त तुम्ही जर रेल्वे स्टेशनने जाणार असाल तर नाशिक रोड हे रेल्वे स्टेशन जवळचे आहे. तर मित्रांनो, हे आहेत 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंगाची माहिती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून अशाच नवनवीन पर्यटन स्थळाबद्दल माहिती आपल्यापर्यंत येत राहील. तोपर्यंत धन्यवाद.